बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिरपूर शहरातून. शिरपूरचे आमदार काशीराम पावरा 1,45,944 मतांनी महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्यांनी विजयी झाले आहेत. विरोधक चारही मुंड्या चीत, सर्व विरोधकांचे डिपॉझिट जप्त, शिरपुरात मोठा जल्लोष. शिरपूर विधानसभा मतदारसंघासाठी एकूण सहा उमेदवार रिंगणात होते. काशीराम वेष्णा पावरा, मुक्काम पोस्ट सुळे, तालुका शिरपूर, भारतीय जनता पार्टी कमळ यांनी 1,78,073 मते मिळवून महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचे मताधिक्य प्राप्त केले आहे. त्यांनी विरोधक डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांचा 1,45,944 मतांनी पराभव केला. विरोधात संदीप देवीदास भिल बागुल, मुक्काम पोस्ट टेंभे बुद्रुक, पोस्ट टेकवाडे, बहुजन समाज पार्टी निशाणी हत्ती यांना 2586 मते, बुधामाला पावरा, मलखाननगर हिसाळे, post Hisale, Communist Party of India कनिस आणि विळा 10,038 मते, गीतांजली शशिकांत कोळी, पाण्याची टाकी नेहरू नगर, गल्ली नंबर 10, देवपूर धुळे, अपक्ष बॅट 1632 मते, डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर, पुत्रेश्वर कॉलनी शिरपूर, अपक्ष ट्रम्पेट 32,129, ॲडव्होकेट वर्षा रमेश वसावे, मुक्काम पोस्ट उमरदा, अपक्ष शिट्टी यांना 5042 मते मिळाली. यात नोटाला 2664 मते देण्यात आली. मतमोजणी 24 फेऱ्या पूर्ण झाल्या असून 1 ते 24 प्रत्येक फेरीत आमदार काशीराम दादा पावरा यांनी मोठे मताधिक्य घेतल्याचे दिसून आले. शिरपूर विधानसभा मतदारसंघासाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान सुरळीत व शांततेत पार पडले असून या ठिकाणाहून निवडणुकीची मतमोजणी शनिवारी 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून मुकेश पटेल टाउन हॉल, शिरपूर येथे सुरू झाली. या मतमोजणीसाठी एकूण 14 टेबल लावण्यात आले होते. पोस्टल मतमोजणीसाठी सहा टेबलची व्यवस्था करण्यात आली होती. या मतमोजणीसाठी प्रत्येक टेबलावर दोन कर्मचारी, एक पर्यवेक्षक व एक सूक्ष्म निरीक्षकाची नियुक्ती देखील करण्यात आली होती. शिरपूर विधानसभा मतदारसंघात एकूण 336 मतदान केंद्र होते. एका फेरीत 14 मतदान केंद्राची मतमोजणी झाली. त्यानुसार मतमोजणीच्या एकूण 24 फेऱ्या झाल्या. या निवडणुकीच्या मतमोजणीसाठी एकूण 250 पेक्षा अधिक अधिकारी व कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली होती. निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, कार्यकारी अभियंता पडांगळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेश माळी, पोलीस प्रशासन यांनी अतिशय परिश्रमपूर्वक यशस्वीपणे जबाबदारी पार पाडली.
शिरपूर शहर व तालुक्यात 1985 पासून माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांची एक हाती सत्ता अबाधित राहिली आहे. भाई 1990 पासून 2009 पर्यंत शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे सलग 4 टर्म आमदार होते. 1985 पासून शिरपूर वरवाडे नगर परिषद तसेच संपूर्ण शिरपूर तालुक्यातील विविध संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. भाईंनी गेल्या 40 वर्षात केलेल्या विकास कामांमुळे 40 वर्षात त्यांचे वर्चस्व अबाधित राहिले आहे. सलग 4 वेळेस जसे भाई आमदार राहिले, तसेच सलग 3 वेळेस आमदारकीची टर्म यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर सलग चौथ्यांदा काशीरामदादा पावरा हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. यावेळी आमदार अमरीशभाई पटेल यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, मी व आमदार काशीरामदादा पावरा आम्ही शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र प्रयत्न केले आहेत. आम्ही फक्त विकासाची कामे करतो व विकासावरच बोलतो, कोणावरही कधी टीका करत नाही. येत्या 5 वर्षात आम्ही दोघे मोठ्या गतीने तालुक्याचा विकास साधणार. शिरपूर तालुक्यात सर्वसामान्य जनतेची सातत्याने सेवा करू, असे यावेळी आमदार अमरीशभाई पटेल यांनी सांगितले. त्यानंतर आमदार काशीरामदादा पावरा यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले, शिरपूर तालुक्यातील जनतेला सुख सोयी सुविधा प्राप्त करून देण्यासाठी मनापासून प्रयत्न केले आहेत. जनतेची मनापासून सेवा करणार असून शासकीय लाभापासून कोणीही वंचित राहणार नाही, यासाठी आम्ही अजून यंत्रणा राबवणार. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शासकीय योजनांचा लाभ आम्ही शिरपूर तालुक्यातील जनतेला मिळवून दिला आहे. यापुढेही आमच्या तालुक्यातील जनता सुखी संपन्न होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
अमरीश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भूपेश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
चिंतन भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भूपेश भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। एकच वादा, एकच वादा, एकच वादा, काशीराम दादा आगे बढ़ो।
भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या, काशीराम दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
अमरीश भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे। आज शिरपूर विधानसभा निकाल हाती आलेला आहे आणि मला शिरपूर मतदार बंधू भगिनींनी बहुमताने मला विजयी केलेला आहे. त्यामुळे मी आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय JP Nadda साहेब आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांना सगळ्यांना मी खूप खूप यांचे आभार मानतो. आणि आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, भूपेशभाई पटेल यांनासुद्धा मी खूप खूप आभार मानतो की त्यांनीसुद्धा फार मेहनत घेतली आणि मी 2009पासून आमदार म्हणून काम करतो आहे. तेव्हापासून मी शिरपूर विधानसभेमध्ये विकास कामं करतो आहे. आदरणीय आमचे नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न केलं 2009पासून. तर 2009 ते 2014, 2014 ते 2019 असं मी 3 टर्म आमदार म्हणून काम केलेलं आहे. 2019 ते 2024पर्यंत असं 3 टर्म मी आमदार म्हणून काम केलं. शिरपूर तालुक्याच्या विकासामध्ये आम्ही खूप काम केल्यामुळे परत 2024ची विधानसभेमध्ये शिरपूर विधानसभा मतदार बंधूंनी मला भरपूर भरघोस मताने विजयी केलेला आहे. त्यामुळे त्यांचं कितीही आभार मानलं ते कमीच पडणार आहे. आणि त्याचबरोबर सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सगळे पदाधिकारी, नेते मंडळी सगळ्यांचं खूप खूप मी आभार मानून मला शिरपूर तालुक्याची सेवा करण्याची संधी मिळाल्यामुळे मी सगळ्यांचा आभार मानतो आणि मी त्यांना विश्वास देतो की या 5 वर्षामध्ये मी डबल काम करण्याचा प्रयत्न करेन असं मी त्यांना विश्वास देतो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.